ताई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रियंका नरसिंग राठोड. प्रियंका नरसिंग राठोड.
तुमची जन्मतारीख सांगा.
21/6/1999.
तुमचा पूर्ण पत्ता सांगा. पत्ता, गावाचं नाव वगैरे.
धुत्रोली, रत्नागिरी, मनगड तालुका.
म्हणजे कट करा, त्यांना सांगा मोठं बोलायला.
करा सुरुवात.
प्रियंका नरसिंग राठोड, जन्मतारीख 21/6/1999, धुत्रोली, रत्नागिरी तालुका, मनगड.
तुम्ही आता कोणत्या गावामध्ये आलेत? हे कोणतं गाव आहे माहिती आहे की तुम्हाला?
पुणे.
हा, पुण्यात कुठे?
आळंदी.
माहिती नाही हे गाव? कशासाठी आलात तुम्ही ते? मोठ्याने बोलायचं.
लग्नासाठी.
लग्न, कुणाशी लग्न करायचंय? त्यांचं नाव सांगा पूर्ण.
रविकुमार अंबादास पवार.
त्यांना किती दिवसापासून ओळखता? काल ओळख झाली का आज ओळख झाली?
एक वर्ष झालं.
एक वर्ष. काय करतात ते काम?
बदर हॉस्पिटलमध्ये.
हम्म?
हॉस्पिटलमध्ये बदर आहे.
तुम्ही काय काम करता?
फॅशन डिझायनर कोर्स करतो.
अच्छा, घरी कोण कोण असतं तुमच्या?
Mummy papa.
काय?
मम्मी, पप्पा, भाऊ, बहीण.
अच्छा, तुम्ही घरातून आईचे काही दागिने वगैरे काय आणलेत का?
नाही.
काही पैसे वगैरे काय आणले? घराचे काही कागद वगैरे आणलेत का? स्वतःच्या?